तो चलिए शुरू करते हैं।
ए श्वेता, तुला सांगते बघ, मी व्हिडिओ सांग.
Second happy anniversary.
हा हा हा.
Sonu वगैरे मदत करते आणि तिकडे श्वेताची तयारी चालू आहे.
अरे काय करतो अॅनिव्हर्सरीला? काय आहे ते अक्षर?
हे एस पी म्हणजे श्वेता प्रणय हे लावायचं.
लाव तिकडे एस पी.
मस्त वाटेल ना? खाली मध्ये लाव काय नको खाली लाव, इथे लावतो.
मध्ये लाव ना. Happy anniversary S P.
हम्म
हा मग ते ते काढून टाक. स्ट्रगल चाललाय.
झाला बाबा, बनला तसा.
हा,
काय छान आहे.
हा झालाय बाबा, बनला. ए हो,
हे डेकोरेशन
आम्ही युट्यूबचा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी.
कोणता?
बो बनवायला युट्यूबचा व्हिडिओ बघितला.
ए दादाचा फोन. काय आहे?
चल हजार रुपये ट्रान्सफर कर पटपट.
नाक त्याच्या त्याच्या
आजच हेअर कट केलाय मी.
आजच कालच मी हेअर स्पा करून आली आहे.
ए बघ, हे नको नको, नंतरला ठेव, नंतरला ठेव, नंतरला ठेव.
कशा आहेत त्याच्या? झाडू कोणाला काढायचे लक्षात ठेव योगेश,
आणि विरघळते बघ.
वहिनीच्या डोक्यावर मार, स्पा केलंय.
तुम्ही गेल्यानंतर.
नाही नको ते.
उद्या दादा खराब होणार तुम्ही.
<laughs> हा खराब होणार आहे.
नाही नाही, मी प्रोटेक्शन घेऊन जाणार.
हेल्मेट घालून
काय किती प्रोटेक्शन केलं ते.
नवीन हेल्मेट घेतलं मी.
तुझ्या भावाला त्रास होईल झाडू काढताना.
चादर शिवायला कामाला येईल.
हा, घे.
हे खात होत ते.
एक जा ना यार प्रणय.
हे पण फ्रीज मध्ये ठेवलेलं.
त्यांना थंड थंड करायला ठेव.
लेट येणाऱ्यांच्या हातून उद्घाटन होत आहे. एवढा शॉर्टकट आयुष्यात.
पी एस डाळिंबाचे दाणे बिणे आहेत. मस्त आहे केक, भारी केक आणलाय.
एवढा शॉर्टकट पी अँड एस.
जागा नाही, वरती पडलं ठेवले सर्व. मस्त केक बनवलाय रे, भारी.
हा, बदाम घालतो ते राहिलेला आता.
लेट लतीत लेट लतीत माणसं केक.
फक्त सातशे रुपये झाले.
चला चला, कार्यक्रम सुरू होत आहे.
चला चला.
चला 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 चला.
मम्मी आली.
खाणे लावायला पाहिजे होती जरा.
आता काय
पाचशे रुपयाची.
वहिनींचा कधीच नाही ऐकायला लागला ते ना घाबरतो का वहिनीला?
उद्या जाणार आहे तुम्ही काय?
अरे कल निकलने का पनवेल निकलने का?
सुरू झाला काय?
अरे ते वाले कर ना, आई पधारे वाला.
म्हणजे
ते वाचलेस की नाही काय?
वाचलं स्वतः.
स्वतःच
बर्थडे.
काय?
हॅपी लग्नाचा To you.
सगळ्यांना joint होऊ दे.
Live आहे.
हॅपी लग्नाचा वाढदिवस टू you.
हे सिंगर कोणाला हवे असतील?
हॅपी लग्नाचा वाढदिवस टू
टू you. म्हणजे
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे आमचे डान्सर आहेत.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फास्ट फास्ट मध्ये.
ए,
Precious comment.
ए, गा- सुनो, आपला गिफ्ट.
हे मॅचिंग तू कधी मम्मी आणि सोनूचं वेगळं gift आहे.
तू पण हात लाव, तुला पण आतमध्ये आहे.
अरे मी इथं काय करणार?
आतमध्ये आहे तुझ्यासाठी.
आतमध्ये तुझ्यासाठी आहे.
हा म्हणजे सेम ड्रेसवर मॅचिंग.
हे काय?
आनंदी.
धन्यवाद.
हा.
पण हा माझा मोबाईल.
ते तू देणार, हे मी देणार.
आणि हे सेट काय माझ्यासाठी?
माझाच आहे.
लेडीज.
माझाच आहे तो.
हे पकड,
दोन्ही एकत्र आणले.
हे काय शॅम्पू लेडीज
कुठून आणले असते?
ए तू ते
अरे बाप.
वा वा वा.
हो.
दोन वर्ष आली पण दोन.
ते पी करायचं राहिले.
पहिलं बोल.
तर आपल्याकडून ही फुलना फुलाची पाकळी फक्त जावयांसाठी आणि म्हणजे बहिणीसाठी, वहिनी घेतील.
घेतील.
काय भांडी काचा रुमाल.
हो, थांब, होतंय का बघू.
वाढ- वाढत्या अंगाचं, वाढत्या अंगाचं.
मुश्किल आहे. मुश्किल आहे.
मुश्किल आहे, मुश्किल आहे.
मोठा हात घे मग. तुमच्या पुढच्या जर्नीसाठी, पुढील
तुमच्या जर्नीसाठी पण, राईड साठी ऑल the best.
फक्त
ह्याच्यातलं पी, ह्याच्यातलं पी आम्ही राहिलाय, घरी ठेवलाय आम्ही.
हे फक्त एस आहे.
एस साठी आहे फक्त.
फक्त एस आहे.
हा, ते त्याने हार्ट इकडे दिलं ना, मग ते हार्ट
हात मागे घे.
त्याने हातच- तो हातच नाही लावला.
आलं. आणि तो ब्लश होता ना आपला.
Blush.
ए- एवढा विचार तर डेअरी मिल्क वाले बनवता पण बनवताना पण नसेल.
त्याने हातच नाही लावला. एस आहे माझ्या
आम्ही अर्धे अर्धे वाटून खाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
माझ्यासाठी आहे फक्त.
चला.
ये रे, ये रे.
इथे इथे जमा, जमा.
अरे तू काय घेतोय मग?
इथेच मी सगळं जमा करून ठेवलंय.
हे बघ, इथे पण आहे.
अश्विनीचं घर आहे.
अरे वा.
अरे भाई, पूर्ण खोलायला लागतो त्याला.
बापरे.
हे मम्मीकडून आहे.
हे मम्मीकडून.
Sealed आहे तो.
मम्मीकडून.
नाही नाही हे.
हे आईकडून, हे आईकडून मुलीला आणि जावे बापूंना.
गारवा आहे काहीतरी, गारवा.
गारवा गारवा दिला.
आईस्क्रीम भेट, अशी भेट कोण देतं का?
Ice cream.
Ice cream.
तुला माहितीये मुलीला लागतं
संपेल सर्व.
खाता खाता आठवण का.
रात्री लागतं. ए, इकडे बघ.
आमचा गिफ्ट स्टे ट्यून मध्ये असेल.
खुलेलं होतं हे.
ओके.
हे
चॉकलेट अर्धे गायब व्हायला सुरुवात झालेली.
ते निघतंय तिकडून एक एक.
हो बघ, मी पण फोडत होता, मी त्याला लांब
लाईव्ह लाईव्ह चोरी देख सकते हो, लाईव्ह चोरी.
ए, पण का ना तुला खायचं असतं.
हे सोनू, हे सोनू. मम्मी मम्मीकडून आहे.
बापरे.
फुलना फुलाची.
सेकंड वाला.
ह्याच्यात काय आहे पण?
पिशवी तुला ठेव.
तुमचीच आहे पिशवी.
तुमची तर पिशवी.
आणि त्याच्यावर काय लिहिलंय? हा, लिहिलंय रे.
काय लिहिलंय?
ह्याच्याकडून आहे असं वाटतं.
चकली बनवायचं भांड.
लास्टला लास्टला लिहिलंय ते कळेल तुला कोणाकडून आहे ते.
सोनूने लिहिलंय.
सोनूचं अक्षर एवढं चांगलं आहे. You can read my mind without me uttering a soulmates and I am eternally grateful that the universe
कुठून ढापलंय ते विचार आधी.
That the universe brought us together. Cheers to a lifetime together. Yeah! Happy anniversary, Jerry, my wife. म्हणजे याच्याकडून आहे सगळं मला.
अच्छा, म्हणजे तू ढापून लिहिलंय.
हो.
मनीष कोंत्राकडून त्याने हे करून घेतलं.
मोत्रा.
वा वा.
ए असं कर ना.
बेडशीट.
उगाव. ह्याच्यात काहीतरी बिया वगैरे असतील.
बिया.
उगाव लिहिलंय.
अरे बेडशीट आहे.
हम्म सीड्स आहेत सीड्स.
नाही उगाव. हा तेच असणार.
नाही चाललंय.
या इथून कसं
बेबी सीड्स आहेत बेबी सीड्स.
कधी?
चार झाड.
हे बार्बेक्यू मध्ये लावूया ना यार.
नो तू बाबा तुझ्या बर्थडेला घेऊन तर जात नाही बार्बेक्यू मध्ये.
तू व्हिडिओ मध्ये येतोय. व्हिडिओ मध्ये येतोय.
सॉरी सॉरी.
किती मेहनत घेतोय बघ ना तो.
हे यांनी
<laughs> त्याला वाटतं काहीतरी खायला भेटेल.
इथून इथून आहे काहीतरी असं.
सावकाश बोल.
हे काय वाईनची बॉटल
बापरे. ते काहीतरी.
झाड असेल झाड. मला माहिती आहे.
Hello there, I am fine.
झाड आहे झाड.
अरे पहिले हे वाच, हे बघ.
ए घे ना सगळे उचल ना सगळे, आपण असे टाकूया इथून वरतून.
कैची दिले ना तेजस, कैची.
अरे हे बघ पहिले ह्याच्यातलं बघ जरा.
ते अरे काय कसला
अरे
अरे हे बघ ना,
करतोय यार.
थोडे असे पसरून टाक ना नीट.
टाक तो हमारा क्या, हमारा कुछ नहीं.
हा आता झाडू पण तुलाच काढायचंय.
तुझ्या भावालाच झाडू काढायचे.
अरे पहिले हे वाच ना भाई.
हे वाच वाच बोलतोय, थांब वाच.
भाई अरे बस ना भाई.
भाई ऐसा करता ना भाई.
Happy Valentine's Day.
Okay चुकीच्या दिवशी आलंय ते.
तिथे तिथे खोलायला एक माणूस वेगळा ठेवलाय.
अरे चा
ए याच्यात पण हे आहे.
गिफ्ट कोणाचं,
गिफ्ट
हे याच्यात लिहिलंय, हे याच्यात लिहिलंय काय काय.
क्युरिओसिटी कोणाला, काय काय लिहिलंय?
हे बायको जेरी.
याला असं वाटतं की माझं लग्न कधी होणार आहे, मला कधी गिफ्ट भेटणार आहे.
हे थांब थांब, कस्टमाइज आहे, कस्टमाइज.
मित्रांनो तेजससाठी कोण असेल तर लवकरात लवकर त्याच्यावर रिप्लाय द्या.
हा मुलगा कोणाला आवडलाय का?
ए, तोंड बंद कर. तोंड बंद कर.
हे कस्टमाइज आहे काहीतरी.
खूप गुणी मुलगा आहे. अब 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 याला याला पण दाखव.
हा हा पण मुलगा या- याच्यासाठी पण पोरगी
हे बायको जेरी जीवन.
याला विकायचं आहे, याला विकायचं आहे.
तेव्हा तिकडे दाख.
ए ह्याला ह्याला दाखव, ह्याला याची स्ट्रगल आहे उद्या.
याच्यासाठी पण पोरगी बघतोय, पण याचे चाळे आहेत ना थोडे वेगळे आहेत.
चला चला, ए अकरा वाजायला आले.
अरे हे गावाकडचा पेंडा थांबा नीट.
पेंडा पेंडा
ए यांचं होऊ दे, माफी करतो.
उघड, ओपन कर ना
पेंडा पेंडा.
योगेश, ओपन करू द्या
कसली
पेंडा काय
ना.
हे
होता?
तयारी नाही. हॅपी अॅनिव्हर्सरी आहे.
पंख्यानी हे होईल.
ए का बसा का बसा. ए थांब थांब, ए कर कर.
ए थांब यार योगेश, आता नाटक नको करू, बस.
ए ए, बाय बाय. याच्यात लिहिलंय, हे बायको जेरी, जीवन खूप सुंदर आहे आणि ते सुंदर असण्यामागचे खरं कारण फक्त तू आहेस. Happy second anniversary my love.
वा
सच में सच में
बापरे, फ्रेग्रन्स चांगला आहे, कस्टमाइज
हा ते उघड, चल.
हे इथे भूक लागली सारखं करायला
आहे. हे हा हे बघ, हे
काय नाही आपण
नंतर वाचा काय.
बोलायचं
अरे पटकन उघडत होतं.
त्या नादात केक संपला थोडा.
शेणखत.
बरं बरं केलं त्याने आठवण केली.
हे काहीतरी रोप रोप सारखंच आहे.
हॉटेल आहे वाटतं.
तो उलट पडलंय काय? नाही बरोबर.
त्याच्याच उलटाच आहे.
गोप्रोमध्ये इश्यू होता, तर गोप्रोचा इश्यू पण आपण सॉल्व्ह केलेला आहे.
ये
बाहेरून आलात मध्ये.
रूमचे
हे माझं हार्ट आहे, हे उगवायचं.
रूमचे मध्ये थोडासा इश्यू.
अरे बापरे.
तुझ्या हार्टला मारलं त्याने.
प्रश्वेता लिहिलंय आणि त्याच्यात रोप असं उगवायचं असं हे.
सेलिब्रेशन चालू आहे.
हा माझा हार्ट आहे हा. जिवंत हार्ट.
काळा कसा झाला?
काय रे असं बोलतो?
आता वाजलेत
ते कुंडी आहे ऍक्च्युली, कुंडी सारखं मग आहे, त्याच्यावर फोटो आहे प्रिंटेड आणि प्रश्वेता लिहिलंय.
अकरा वाजता.
सगळं बाकी आहे, झोप बाकी आहे.
युनिक युनिक, मस्त मस्त.
पाणी घाल, पाणी घाल.
चला आता.
रोज हा मला मला रोपांची आवड आहे म्हणून त्यांनी दिले.
ते दोन एक दिवस असंच राहिलंय, त्याला पाणी घाल.
हे माझं पण गिफ्ट आहे त्यातलं, थांब.
आणि सुटे सुटे करून टाका.
चालू आहे, तर चला जेवूया. तुमच्या सगळ्यांना बाय बाय. आणि आपली नवीन
हे काय आहे?
चला.
माहिती आहे तुम्हाला.
Happy anniversary. धन्यवाद सगळ्यांचे.
असं वाटतं कचऱ्यात
ए, चला, ए, बाय करा, बाय करा.
Bye bye.
ओ सीता.
ए, इथे चालू आहे काहीतरी.
बाय करा, बाय करा, इथे बाय करा.
ओ ऑसम. Bella Vita.
हे Gift आहे, हे गिफ्ट आहे.
Bella Vita. माझ्याकडे आहे.
हे गिफ्ट आहे.
बरं झालं आताच दिलंय नाही मला.
रोप दिले.
ए, बाजूचे येतील.
हा, हे श्वेताकडून गिफ्ट आहे मस्त मस्त.
नैसर्गिक काय म्हणता येईल?
आपण एक मारून बघूया व्हाईट वाला.
कॅमेऱ्याकडे बघ.
सीईओ.
मला रोप लावायला आवडतं रोप, त्यामुळे कुंडी टाईप मग आहे, त्याच्यावर कस्टमाइज फोटो आहे, प्रश्वेता लिहिलंय.
हे वाहून स्मेल येतोय आता.
पाणी टाकून हे रोप उगणार.
हार्ट आहे ते.
उगणार. चला.
मनी प्लांट होतेस ते.
धन्यवाद, धन्यवाद.
कसं वाटलं?
चलो, बाय बाय, गुड बाय.
डेनवर था रे, अपन ने बेला विटा बोला, डेनवर है भाई वो.
त्यासाठीच फोन केला असेल.
बाय, धन्यवाद सगळ्यांचे सगळ्यांचे.
जमा कर, जमा कर.
हे बघा काय चाळे चालू आहे तिकडे.
अरे ते अक्षता हे करतात.
ऐसे गरीब लोक, गरीब लोक.
हे पेंडा, पेंडा.
हे केकवर
पेंडा पेंडा पेंडा.
अरे टीव्हीचं उद्घाटन बाकी आहे, थांब ना.
केकवर कोणी टाकलं?
त्याच्यासाठीच घेतलं बोलतो.
तो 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 आणि हा, हे दोघं.
बोल लवकर.
नमस्कार. आणि
आता बॅकस्टेज वाले बघू शकता कसे मस्त इथे कामाला स्पेशल इफेक्ट टीम आहे.
लाजतोय बघाय तो.
अॅनिव्हर्सरीचं या वर्षीचं स्पेशल गिफ्ट आहे टीव्ही.
हे आम्ही आम्ही स्वतःला दिलेलं आहे.
आम्ही सेल्फ गिफ्ट केलंय.
Wow, good, very good.
ही सगळी स्पेशल इफेक्ट टीम आहे.
So nice, so delicate, just looking like wow.
ही आमची सगळी स्पेशल इफेक्ट टीम आहे.
छान छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे.
हे आम्ही सेल्फ
कॉंग्रॅच्युलेशन, अशीच प्रगती करत राहा.
दोन शब्द वहिनींचे झाले.
चार चार टीव्ही घेत राहा.
परत बोलायला नको.
सेल्फ गिफ्ट आहे. हा, गेल्या वर्षी वॉशिंग मशीन आलेली, तर यावेळी अपेक्षा न ठेवता आम्ही स्वतःच घेतली वस्तू.
तर हे सेल्फ गिफ्ट आहे, तर याचं उद्घाटन मातोश्रींच्या हस्ते केलं.
नाही नाही, तुम्ही दोघे
नाही नाही नाही, मोठी व्यक्ती, मोठी व्यक्ती.
टाळ्या टाळ्या.
अरे कैची.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
थांब, हे चटई काढून आण.
Celebration, congratulation.
काय कशी कापणार?
Celebration.
नाही, असं पुढे घे.
कॉंग्रॅच्युलेशन.
तू काय शोधतोय?
इकडे जरा मागे, कॅमेरा देत नाही तुम्ही.
इकडे इकडे. ए, थांब, थांब, थांब. One, two, three,
ए, योगेश,
अजून अजून जरा मागे, अजून जरा मागे.
पहिले इकडे. One, two.
Congratulation.
हे आपोआप तुटलं
हे पण करू का?
कॉंग्रॅच्युलेशन हे सेलिब्रेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
आमचा तेजस दादाचा डान्स बघू शकता, किती सुंदररित्या करतो.
ए, एक पाय मागे असं.
ए श्वेता, ती पिवळी वाली कैची कुठे आहे?
पिवळीवाली काय?
पुढच्या वेळी नवीन
अरे त्या कैचीने कट नाही होणार.
ती पण ती पिंक वाली आहे ना, ती पण त्याच्यात. ते गॅसच्या बाजूला पण त्याच्यात.
हा, ही वाली दे, तिच्याने कट नाही होणार.
तेजस दादा.
येऊ दे, येऊ दे. हा.
असा फॅमिली टाइमपास चालू आहे, वेळ जात नाहीये, भुका लागल्या.
गेल्या वर्षीपासून मॉप देतोय.
येऊ दे, हा, येऊ दे, अजून.
अजून तर काय मिळालं नाही.
अरे का अकरा
हा पहिल्या वर्षाच्या अॅनिव्हर्सरीला
हा काय शोधतोय काय माहिती काचपड्याचं.
ते मी कुठे ठेवले भेटणार नाही तुला. मम्मी कापा ना लवकर, चला ना.
कापाना लवकर.
म्हणजे उद्घाटन करा.
कापाना लवकर.
ती दे ना तिला.
कोयता आणलं. स्टार्ट.
स्टार्ट, स्टार्ट. इकडे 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 इकडे.
अरे हो, जावई तिकडे जा जरा.
स्टार्ट.
हा हात, आम्ही हात.
थांबा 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 थांबा.
तुम्ही पण हात लावा.
ए, तू
कर कर.
कट कट करू ना.
हा.
झालं झालं झालं.
नाईस नाईस, छान छान छान. Yay, छान.
चला.
चला आता युट्यूब बघूया.
पनीर निकलने गए.
आम्ही खास एक गिफ्ट मागवलेलं वहिनींच्या हस्ते ओपन करूया.
हजार किलोमीटर दोन दिवस जाऊन, दोन दिवस येऊन, चार दिवस दोन दिवस फिरून. तर एकवीस
गिफ्ट मागवलेलं.
हा.
ए बाय बाय बाय, पण झालं बघ.
अरे, मला पण गिफ्ट भेटलं, मला पण गिफ्ट भेटलं.
आहे. तुला पण गिफ्ट भेटलंय, ते पण दाखव.
प्रणय.
एक मिनिट.
कारण
तुला कशाला gift भेटलं?
अरे बापरे.
कारण वहिनी नाहीये उद्यापासून, तो आम्हाला अॅनिव्हर्सरी साठी हे दोघं भेटणार नाही.
हम्म.
मग माझ्यासाठीच दिलेलं.
नाही, मग दादा
दादाला नाही, मग ज्याला फिटूच झालं त्याला दिलंस, तिने मला दिलं.
बरोबर.
डोळे बंद करू.
मोदक बनवायचं भांड.
त्याला वाटतं ना नेणार नाही उद्या.
डोळे बंद बिंद.
तू पण झाड लाव.
थांबा वहिनी, थांबा.
Special effect.
Special effect.
हे- हे
हे बघ, हे बघ.
अरे येडे झाले तू. येडे झाले.
I know याच्यात काय आहे.
काय?
काय?
काय बरं?
तयार आहे, मी तयार आहे.
काय बरं?
खोललं.
ठेवायचं कुठे?
मॅग्नेट दिले असते.
वाव, मस्त. माझ्या आमच्या फ्रीजला अजून मॅग्नेट्स आले. Thank you so much. आणि मी आज अ, एक मागवलं होतं, ते मी लावलंय. लवकरच फोटो पाठवेन.
खाला जा.
खूप छान आहे, मस्त. Thank you so मच.
हे दाखवायचं.
नाही नाही, ते खायचं नाही, खायचं नाही.
अगं फ्रीज भरला पूर्ण.
मस्त आहे, thank you so much.
चला जेवायला जाऊया, जेवायला जाऊया.
हे मापाचं आहे.
हे घे, हे घे.
हे मापाचं आहे.
श्वेता, तू केक ठेव जा.
धन्यवाद सगळ्यांना आल्याबद्दल.
तुम्ही आलात.
Most
आम्ही आपल्या हो.
आता टीव्ही बघायला परत या. कसं वाटलं मम्मी टीव्ही?
मॅच बघायची असेल तर इथे जाऊन बसू आपण, मोठी टीव्ही.
दोघांनी अशीच प्रगती करत राहा. आता टीव्ही घेतलाय, पुढे नवीन नवीन अजून वस्तू येऊ देत, नवीन घर येऊ देत.
परत टीव्हीत नका घेऊ.
मग मी काय बोलले, टीव्ही घेतलाय, नवीन नवीन वस्तू येऊ देत असं म्हणाले. ओके, घर येऊ देत लवकरात लवकर. आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
हो.
चल.
धन्यवाद.
अशा प्रकारे माझे दोन शब्द संपले.
टीव्ही जरा काय?
आता जेवायला जाऊया.
हे लाव ना.
काय टीव्ही
हे
हे लाव.
चला.
हे तर चालत नाही.
नाही नाही.
टचवाला नाही ना.
पण हे हे गुगल.
हे नाही बोल.
हा?
हे गुगल.
हे बघ, हे गुगल.
हाय गुगल, कसं आहेस तू?
मी बरं आहे.
अरे मला कसं आहे?
उद्या कुठे जाणार आहे विचार.
उद्या पनवेलला जायचं, पनवेल निकलने का.
How can I be of service?
How are you?
कल पनवेल कैसा निकलने का?
I'm fine. You are very good at especially in these tempestuous times.
हे आलं डोक्याचे. चल का.
What's your name?
हे गुगल बोला पहिले.
Hey Google. What's your name?
पागल आहे का तू?
My good name, Google Assistant. My good game, helping you.
Alexa.
आता बोला, आता बोला, आता बोला.
आता का बस, चल भरपूर बोललीस.
हे गुगल, योगेश कुठे आहे? योगेश कुठे आहे?
योगेश नाम के लड़कों के बारे में सारे जानते हैं. रोज शाम सात बजे.
हे गुगल.
हे बोल्ड बोल्ड.
हे गुगल, हे गुगल कुठे? हे गुगल, ते त्यांनी योगेशला लॉक केला. हे गुगल, तेजस दादा.
कसा आहेस?
तेजल आले.
तेजल आली.
अयला, हे गडबड आहे.
भोजपुरीवाले आले सगळे.
सोनं सोनं तेजल.
हे गुगल, हे गुगल.
तर अशा प्रकारे आपली थोडक्यात अशी ॲनिव्हर्सरी साजरी झाली, सेलिब्रेशन झालं. आणि हे आपलं आपण श्वेताला दिलेलं गिफ्ट. तिला रोपं खूप आवडतात, तर मी असं काही रोप तिला दिलं. हार्ट, हे माझं हार्ट आहे, जिवंत हार्ट. तर ती ते तिला असं जगवणार आहे, हळूहळू ते वाढेल. आणि हा आपला फोटो, हा गावी गेलेलो होतं एका लग्नाला, तिकडचा फोटो आहे हा. आणि वरती फ्रेश, हां तेच भावेचं त्याच्या लग्नाच्या वेळेचं.
भावेशाच्या लग्नाच्या वेळेस.
आणि हे उगाओमधून मागवलेलं आहे, उगाओ, उगाओ हार्ट.
येस, उगाएंगे उगाएंगे. खूप खूप मनापासून आभार नाही म्हणणार,
आणि एक हां हां बरं.
आपल्या माणसांचे काय आभार मानायचे. पण हे असं फोटो प्रिंट वाला असं गॅलरीत ठेवायला थोडं हे वाटतं.
हम्म, आणि
मस्त इथे होल आहे ना,
हम्म. आणि हे याच्यावर असं मी
मस्त मेसेज लिहिलाय. हे बायको जेरी, जीवन खूप सुंदर आहे आणि ते सुंदर असण्यामागचे खरं कारण फक्त तूच आहेस. Happy second anniversary my love. वा,
याचा सुगंध पण मस्त येतोय, स्मेल.
सुगंध खूप छान आहे.
आणि हे बघा असं असं काही लिहिलेलं आहे याच्यावर. हो, कस्टमाइज मस्त प्रॉपर बॉक्समधून त्यांनी पाठवलं एकदम पॅकिंग करून.
उदय
उगाओ हो म्हणजे त्यांची वेबसाईट आहे, त्यात मस्त असं पॅकिंग केलेलं. आणि
हे बघू शकता, हॅपी व्हॅलेंटाईन.
ॲक्च्युली मी ॲनिव्हर्सरी आपलं व्हॅलेंटाईन डेला मागव मागवणार होतो, पण ते येणार नव्हतं लवकर, म्हणून म्हटलं मग ॲनिव्हर्सरीला मागव.
हो, आणि खूप धन्यवाद की असं नेचर फ्रेंडली गिफ्ट दिल्याबद्दल.
तुला आवडतं म्हणून मी ते दिलं.
येस, त्याने निसर्गाला पण मदत होईल, आपल्याला पण मदत होईल.
आणि मेन म्हणजे ते हार्ट आहे, त्याच्यामुळे ते जुळून गेलं आपल्या ॲनिव्हर्सरीला.
आणि त्याच गिफ्टचा कचरा बघू शकता
तेच दाखवणार होतो आता.
इकडे इकडे इकडे.
हे बघा,
हे योगेश महाराजांची मेहरबानी आहे.
कचरा उच उचलून तो दरवाजा इकडे बघा कुठपर्यंत गेलाय बघा, इकडे पूर्ण किचन पर्यंत, परत हा इकडे पायऱ्यांवर सगळीकडे पसरलाय.
<laughs>
आणि ही आपली टी व्ही जे आपल्या आपण स्वतःला दिलेले आहे गिफ्ट.
त्याच्या आजूबाजूला सामान ठेवायचं चालू झालेलं आहे पसारा.
हा, आणि आहे ही शाओमीची टी व्ही. ओ आणि मेन म्हणजे ही टी व्ही मी दोन तीन महिने आपली एक चांगली टी व्ही बघ बघत होतो, कुठली चांगली आहे चांगली आहे सिलेक्शन करत होतो, कॉम कम्पॅरिझन बघत होतो.
सिलेक्शन.
तर फायनली मी एवढे सारे जास्त सगळे म्हणजे कम्पॅरिझन करून झाल्यानंतर टी व्हींचे मला ही टी व्ही आवडली, कारण ह्याच्यात सर्व काही ऑप्शन आहेत.
मग आम्ही दोघांनी शॉर्टलिस्ट केली.
हां, हो, दोघांनी केली. आणि ती
रिव्ह्यूज मी पण बघितले.
आणि ते आम्ही ऑनलाईन मागवणार होतो, पण लकीली ते आम्हाला कुठे भेट शॉपमध्ये भेटले.
शॉपमध्ये मिळाली. एकदम रेअर.
खुश झालेलं, कारण आम्ही किती फिरलेलं आहे काय, इकडे आहे काय, तिकडे आहे काय, विजय सेल्समध्ये आहे काय. शेवटी एका ठिकाणी भेटली तर ती आम्ही घेतलेली. मजा येते आता जरा टी व्ही.
आणि सगळ्यांचे पण खूप खूप आभार एवढ्या सगळ्या गिफ्टसाठी.
हो.
एवढी एक युनिक कॅडबरी मिळाली आज.
हो.
Thank you Nitin दादा, निवेदिता वहिनी, thank you.
Yogesh.
आपले रायडर नितीन दादा आणि अं, म- मनीषा उर्फ अन्वी वहिनी आणि thank you to Yogesh also.
हम्म. हम्म.
आणि सोनूचे आभार प्रणय व्यक्त करेलच.
अं, सोनूने मस्त, सोनू म्हणजे तिकडे मागवलेलं आहे त्यांच्या घरी, कारण आम्ही दोघं पण घरी नसतो. तर हा बॉक्स वगैरे पॅकिंग करून मस्तपैकी त्याच्यावर एक थॉट लिहिला होता मस्तपैकी. तर तिचे पण खूप खूप आभार.
हे माझ्या नकळत सगळं चाललेलं, मला आयडिया अजिबात नव्हती.
हो.
हा, माझं गिफ्ट कसं वाटलं ते सांग.
हो हो हे आहे मस्त असं डेनवरचं गिफ्ट. याच्यामध्ये मला परफ्यूम आवडतात.
Perfume set.
हां, परफ्यूम सेट मला आवडतात आणि हिने माझ्यासमोरच खोललेलं. <laughs> आणि नाही, हां, आणि मस्त आहे बॉटल, किती क्यूट आहे.
ते ऍक्च्युली त्याला सांगितलेलं तुझ्यासाठी नाहीये, एका बर्थडे गिफ्टला द्यायचं. मग त्याला ते आवडलं, त्यामुळे मला रिव्ह्यूज पण तेव्हाच समजले की छान, मला आवडेल.
हम्म, आता हे मी वापरणार, मस्त आहे.
नुसतं क्यूट बॉटल्स आहेत.
आणि बॉक्स पण मस्त आहे. हे डेनवरचं मस्त. मला याच्यामध्ये ना जास्त करून ही ब्ल्यू बॉटल आवडली होती. त्या दिवशी पण अं, तेच बोललो होतो मी. मस्त आहे, क्यूट आहे आणि याचा स्मेल पण मस्त आहे. वा, धन्यवाद बायको, धन्यवाद अं, श्वेता, जेरी, खूप खूप धन्यवाद. आणि हा ब्ल्यूला ब्ल्यू डॉल्फिन म्हणून हा डॉल्फिन कसा वाटतोय सांगा, कारण हे असं एकदम भारी वाटतंय.
<laughs> याची क्रिएटिव्हिटी मला आवडली या
हम्म. हम्म. खिशात पाणी आहे आणि त्याच्यात डॉल्फिन ठेवलंय.
पॉकेटची. हां,
शाहू.
हे घालते.